मी जिजाऊ बोलते. अतिशय सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. स्वतःला जिजाऊ मानून भाषण दिलेले आहे, लिहून घेऊ शकता. चला, सर्वांना माझे आशीर्वाद. मी जिजाबाई एक आई, एक शिक्षिका आणि स्वराज्याची स्वप्न पाहणारी स्त्री आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांची माता आहे, पण त्याचबरोबर मी प्रत्येक स्वराज्यप्रेमी आणि प्रत्येक मराठी मातीच्या मुलाची प्रेरणा आहे. मी शिवबाला फक्त वाढवलं नाही, तर त्यांना संस्कार, धैर्य आणि स्वराज्याचं स्वप्न दिलं. माझ्या काळात स्त्रियांना फारसा सन्मान नव्हता, परंतु मी कधीच हार मानली नाही. मी ठरवलं, माझा राजा धर्म आणि प्रजेच्या हितासाठी लढेल. माझ्या शिवबाने रयतेच्या राज्याचा पाया रचला, पण त्यांच्या मागे होते माझे संस्कार, माझा लढा आणि माझा त्यांच्यावर असलेला विश्वास. छत्रपती शिवाजी राजे झाले कारण मी त्यांना स्वराज्याची महत्वाकांक्षा शिकवली, शस्त्र चालायला शिकवलं आणि न्यायाचं त्या काळी मी महत्त्वसुद्धा सांगितलं. मुलांनो आणि महिलांनो, आजही तुमच्या जिजाऊंसारखी शक्ती आहे. स्वप्न बघा, तुमच्या मुलांना न्याय, धैर्य आणि स्वाभिमानाचे धडे द्या. कुठल्याही संकटाला तोंड देण्यासाठी नेहमी तयार राहा. मी जिजाऊ आहे, स्वराज्याचं स्वप्न आहे. मी रयतेची आई आहे, मी शिवबांची छाया आहे, मी शिवबांची छाया आहे. माझी आठवण फक्त म्हणून नाही तर प्रेरणेसाठी ठेवा. माझ्या शिकवणीला तुमच्या जीवनाचा मार्गदर्शक करा आणि स्वराज्यासाठी झटत राहा. एवढे बोलून दोन शब्द संपते. जाता जाता म्हणेन, मी जिजाऊ मातृत्वाचा झरा, शिवबाच्या रूपाने उभा केला पहाड शूरांचा. आजही तुमच्यात माझा सळसळता जोश आहे. रयतेच्या मनात मी अजूनही जिवंत आहे. स्वराज्याचा नारा मी शिकवला शिवबाला, धैर्याची तलवार दिली त्याच्या हाताला. मी जिजाऊ बोलते, जागे व्हा आता, स्वाभिमानासाठी उभा करा नवा भारत. धन्यवाद.